मी reshma, reshma journey ह्या चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा स्वागत करते. आज मी तुम्हाला घेऊन आले सिंधुदुर्गामधून मालवणमध्ये, मालवणमधील मसुरे गाव. पुन्हा मी मसुरे गावात घेऊन आले, पण मसुरे गावातल्या देऊळवाडीमध्ये भरतारेश्वरचं मंदिर दाखवायला आणलं आहे. चला मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवते भरतारेश्वरचं. नमस्ते. चला आपण आजूबाजूचा परिसरही मंदिराच्या पाहूया. आजूबाजूचा परिसर खूप शांत आहे, स्वच्छ आहे, क्लीन आहे आणि इथे आल्यावर एक प्रकारे प्रसन्न वातावरण वाटतं. चला आम्ही आतील मंदिरही तुम्हाला भरतेश्वर जे आतील मंदिरचाही भाग दाखवते. आपण आता मंदिरात निघूया आतमध्ये. मंदिरात खूप बारीक रेखीव आणि नक्षीदार काम केलेलं आहे. ह्या मंदिर खूप प्राचीन मंदिर आहे आणि ह्याच्यामध्ये जे बारीक रेखीव नक्षीदार काम केलेलं आहे त्याच्यामध्ये जे कलर्स कॉम्बिनेशन केलं आहे ते पण खूप उत्कृष्ट दर्जाचं आहे. हे मंदिर खूप छान आहे. इथे आल्यावर असं खूप थंड वातावरण वाटतं आणि प्रसन्न वाटतं. ह्या मंदिराला मला भेट देऊन खूपच छान वाटलं. हे मंदिर आहे ना कसबा मसुरे गावचे ग्रामदैवत आहे. तसंच श्रीदेव जैन भरतेश्वर हे 360 खेड्यांची अधिपती पण आहे. तसंच ह्या मंदिरात जे देव जैन भरतेश्वर आहेत ह्यांना जे नैवेद्य दाखवलं जातं ते वरण भात आणि पुरणपोळीचं नैवेद्य आहे. देव जैन भरतेश्वर ह्यांचा उपवास सोमवारी केला जातो. तसंच देव जैन भरतेश्वर हे शिवलिंग स्वयंभू पाषाण आहे. इथे ह्या मंदिरात वेगवेगळे उत्सवही होतात. ह्या मंदिरामध्ये रामनवमी खूप मोठ्या प्रमाणात केली जाते आणि खूप मोठा उत्सव रामनवमीचा केला जातो. रामनवमीला महाआरती, पालखी सोहळा, महाप्रसाद, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ठेवले जातात. त्याच्यामध्ये दशावतार, नाटक असे वेगवेगळे विविध प्रकारचे कार्यक्रम ह्या मंदिरामध्ये केले जातात. श्रीदेव जैन भरतेश्वर या मंदिरामध्ये अजून टिपोरी पौर्णिमा पण साजरी केली जाते. त्याचाही एक मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. तसेच हे स्वयंभू शिवलिंग असल्यामुळे इथे महाशिवरात्रीला लोकांची खूप गर्दी असते दर्शनासाठी. हे मंदिर जर आपल्याला पाहण्यासाठी यायचं असेल तर इथून देवगड डेपोवरून 15 किलोमीटरवर आहे. हे मालवणवरून अंदाजे 8 ते 7 किलोमीटरवर मंदिर आहे. जर तुम्ही अंगणेवाडीला येत असाल, अंगणेवाडीच्या देवीचं दर्शन करण्यासाठी येत असाल तर तिथूनच खालच्या अंगाला हे 3.5 किलोमीटरवर मंदिर आहे. तुम्ही अंगणेवाडीला आल्यावर ह्या मंदिराला सहज भेट देऊ शकता. हे मंदिर 3.5 किलोमीटर पुढे आहे.
या मंदिराच्या बाजूला अजून एक छोटंसं मंदिर आहे, ते श्रीदेव सोमनाथांचं मंदिर आहे, तेही मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही पहा. ही पालखी जी तुम्हाला दिसत आहे ती श्री जैन भरतेश्वर देवाची पालखी आहे. तसंच ह्या मंदिराला भरतेश्वर देवाच्या दर्शनाला जाताना एंट्रीवरती असे देवांच्या मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत. या मंदिरातलं खरंच काम खूप रेखीव आहे, नक्षीदार आहे आणि एकदम सुंदर आहे. ह्या मंदिराला मी बोलेन कोकणातलेच काय कोकणातल्या बाहेरचे ही लोकांनी आवर्जून भेट द्यावा. हे मंदिर श्रीदेव जैन भरतेश्वर मंदिर हे 360 खेड्यांचे अधिपती असल्यामुळे ह्या मंदिराला सगळ्यांनी आवर्जून भेट द्या. तसंच ह्या मंदिरामध्ये खूप असं कलरचं कामही खूप रेखीव केलं आहे की तिथून आपली नजरही हटत नाही, एवढं बारीक काम केलेलं आहे. आपण आवर्जून भेट द्या. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.